nagpurच्या तहसील पोलीस ठाण्याअंतर्गत एका व्यापाऱ्याची ऑनलाईन फसवणूक केल्याचा एक प्रकार उघडकीस आला आहे. कर्ज देण्याच्या नावाखाली आरोपीनं व्यावसायिकाच्या मोबाईल फोनमधून त्याच्या नकळतपणे त्याच्या खात्यातून चाळीस हजार रुपये ट्रान्सफर केले. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच व्यावसायिकानं पोलिसात तक्रार दाखल केली.
मिळालेल्या माहितीनुसार फिर्यादी प्रकाश गुप्ता हे भारत माता चौकाजवळ एक जनरल स्टोअरचे मालक आहेत. बारा सप्टेंबरला आरोपीनं त्यांच्या दुकानात प्रवेश केला आणि आपण भारत पे ऑफिसमध्ये काम करत असल्याचा खोटा दावा करत परवेश शेख म्हणून स्वतःची ओळख करून दिली. आरोपीनं पीडित प्रकाश यांना गुगल पे मर्चंट खात्यातून दहा हजार रुपयांचे कर्ज मिळवून देण्यास मदत करण्याचे आश्वासन दिले. त्यांच्या खोट्या आश्वासनावर विश्वास ठेवून प्रकाशनं त्याला आपला मोबाईल फोन दिला. दरम्यान आरोपीनं त्यांच्या खात्यातून चाळीस हजार रुपये ऑनलाईन ट्रान्सफर केले. त्यानंतर आरोपीनं प्रकाश यांचा फोन फ्लाईट मोडमध्ये ठेवला आणि लवकरच परत येतो असं खोटं सांगून निघून गेला. प्रकाशच्या पत्नीनं अनेक वेळा त्यांच्याशी संपर्क साधण्याचा प्रयत्न केला तेव्हा त्यांचा फोन रेंजच्या बाहेर येत होता. दुकानात परत येऊन तपासणी केल्यावर प्रकाश यांचा फोन फ्लाईट मोडमध्ये आल्याचं त्यांच्या पत्नीच्या लक्षात आलं. फ्लाईट मोड सक्रिय हटवताच एक मेसेज आला की खात्यातून प्रकाश बनसोड नावाच्या व्यक्तीच्या खात्यात चाळीस हजार रुपये ट्रान्सफर करण्यात आले आहेत. फसवणूक झाल्याचे लक्षात येताच त्यांनी तातडीनं पोलिसांना कळवले.
कि मेरा मोबाइल फ्लाइट मोड में। जब मैंने उसको ऑन किया तो बैंक से मैसेज आया कि चालीस हज़ार रुपये आपके डेबिट हो चुके हैं। जब मैंने फ़ोन पे का ऑप्शन खोल के देखा तो मेरे को पता चला कि चालीस हज़ार रुपये प्रकाश रमेश बंसोड़ के नाम से ट्रांसफ़र हुए, जो लगभग मेरा समझ लीजिए तेरह तारीख को साढ़े बारह एक बजे के आसपास मेरे को वन नाइन थ्री जीरो में फ़ोन लगा। मैंने वहाँ सर से बात किया। उसके बाद फिर तहसील में मैंने राइटिंग में दिया, तेरह तारीख को लिखित में दिया। उसके बाद में सर चालू है प्रोसेस।
तक्रार मिळाल्यानंतर दुकानात बसवलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही आरोपी दिसून येत आहे. तपासादरम्यान आरोपीला दोन महिन्यापूर्वीच फसवणूक केल्याच्या आरोपाखाली भारत पे कार्यालयातून काढून टाकण्यात आल्याचं उघड झालं. तरीही तो अजून भारत पे कर्मचारी असल्याचं भासवून शहरात हे फसवणूक कार्ट असल्याचं समोर आलं.
ती परवेश शेख नसून त्याचं नाव प्रकाश रमेश ब बनसोड असं त्याचं नाव आहे आणि तो भारत पेमध्ये काम करत होता, परंतु त्याच्या या चुकीच्या व्यवहारामुळे त्याला तीन महिन्यापूर्वीच नोकरीतून काढण्यात आले होते. तरीसुद्धा त्या कंपनीचा मी एम्प्लॉय आहे असे सांगून यातील जी फिर्यादी आहे प्रकाश गुप्ता यांच्या दुकानात जाऊन त्यांच्या मोबाईलवरून इलिगल ट्रान्झॅक्शन करून चाळीस हजार रुपये त्यांनी स्वतःच्या खात्यामध्ये वळते केलेले आहे. श्री प्रकाश ग्रुप गुप्ता यांनी पोलीस स्टेशन तहसील येथे तक्रार अर्ज दिला होता. चौकशी अंती या सदर आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आरोपीचा शोध आम्ही घेत आहोत आणि सदरचा तपास सध्या पी एस आय शिरसाट हे करीत आहे.